आज रविवार आहे आणि मी विष्णू भगवान यांची तुलसी अर्चन सेवा केलेली आहे. त्याचबरोबर काही गुलाबाची फुलं आणलेली आहेत. तर बघू शकता अशा प्रकारची फुलं आणलेली आहेत आणि लोटस जे आहेत ते कशा पद्धतीने लावलेलं आहेत. खूप कष्ट करावे लागतात आपल्याला लोटस लावण्यासाठी, तर त्याची काळजी कशा प्रकारे घ्यायची असते. त्याचबरोबर आम्ही शॉपमध्ये जाणार आहोत आणि शॉपमधून थोडीफार खरेदी करणार आहोत. तर अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. अशा प्रकारची गुलाबाची फुलं आपल्याला मार्केटमध्ये गेल्यानंतर भरपूर कलरमध्ये बघायला मिळतात. तर मला हा कलर आवडलेला आहे म्हणून मी आणलेली आहे. तर पूर्ण मी असा बंच तयार केलेला आहे आणि सध्या तर देवघराजवळच ठेवलेला आहे, याचा उपयोग मी करणार आहे. त्याचप्रमाणे आज तुलसी अर्चन सेवा केलेली आहे. तर मी आता बऱ्याचदा ह्या आषाढ महिन्यामध्ये तुलसी अर्चन सेवा सुरू आहे. 108 मंत्राचा जप करत आपण तुळशी जी आहे ती विष्णू भगवान यांच्या चरणी अर्पण करायची आहे. तर आपण बाळकृष्णाजवळ करू शकतो किंवा विठ्ठल रुक्माईजवळ. तर मी आज विठू माऊलीची इथे मूर्ती ठेवलेली आहे आणि त्या ठिकाणी अर्पण केलेली आहे. आता पुढील काम आहे ते म्हणजे जे लोटस आहे ना ते फार खराब झालेले होते आणि थोडं खरं दुर्लक्षच झालं झाडांकडे आणि खूप घाण झाली. त्यामध्ये गोंगलगाया आणि पाणीसुद्धा खूप शेवाळं अशा प्रकारे झालेलं आहे, बघू शकता. तर हे सोपं नसतं बरं का लोटस लावणं. आपल्याला बऱ्याचदा वाटतं की इझिली ते लावू शकतो, पण नाही. आता बघू शकता अशा प्रकारे त्यामध्ये शेवाळंसुद्धा तयार होत असतं आणि ते सुद्धा आपल्याला काढून स्वच्छ करावं लागतं. तर बघू शकता मी अशा प्रकारे त्यामधील पाणीसुद्धा कमी करून टाकलेलं आहे. आणि काही दिवसांपूर्वी त्यामधील जी मासे आहेत ते मी एका बरणीमध्ये काढून ठेवलेले होते. तर बघा आता काढल्यानंतर काही जी मुळं आहेत ती खराब झालेली आहे, सडून गेलेली आहे. आणि ज्यावेळेस हा टब मी स्वच्छ केला तर क्षारमुळे तो खरं पूर्ण निघत नाही, घसणीने खूप घसलं परंतु निघाला नाही. आणि छोटे जे टब आहे ते नवीन आणलेले आहेत आणि अशा प्रकारे जी चांगल्या प्रकारची होती ती या ठिकाणी मुळं मी ठेवलेली आहेत लोटसची. आणि यामध्ये शेणखत अशा प्रकारे कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे. तर गठोडं बनवून अशा प्रकारे ठेवलेलं आहे आणि आता याच्यामध्ये पूर्ण माती टाकणार आहे. तर लोटस जे आहे तर आपण लावताना अशा पद्धतीनेच लावलं पाहिजे. तर माझी तर हीच पद्धत आहे आणि चांगल्या प्रकारे आपण काळजी जर घेतली तर याला फुलंसुद्धा येतात.
तर हे जे आहे लोटस हे मी बीपासून तयार केलेलं आहे. त्यामुळे आता साधारणतः मला वाटतं 1.5 एक वर्ष होत आलेलं आहे, अजून याला फुल आलेलं नाही. तर ज्यावेळेस आपण बीपासून तयार करतो रोप तर त्याला थोडी उशिराच फुलं येतात आणि आपण जेव्हा बाहेरून विकत आणतो तर त्याला लवकरच येत असतात. तर अशा प्रकारे माती टाकली आणि ती थोडी हाताने प्रेस केली. तर ज्यावेळेस आता पाणी टाकेल ना तर पाण्यामध्ये पूर्ण मातीचा जो आपण म्हणतो ना चिखल होतो आणि पाणी गढूळ होतं तसं होणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारे नळीच्या साहाय्याने मी साईडनी पाणी टाकलेलं आहे टबच्या मध्ये आणि हळूहळू ते टब आहे तो खाली हातानेच खरं मला थोडा प्रेस करावा लागला, त्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. तर अशा प्रकारे मी पाणी याच्यामध्ये भरलेलं आहे आणि भरल्यानंतर जे वरती जी घाण आहे ना ती घाण नंतर भरल्यावर निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण काळजीपूर्वक हे झाड लावलं पाहिजे. बऱ्याच दिवसांपासून मी या बरणीमध्ये पाणी टाकून मासे टाकून ठेवले होते, तर आज मला ते या पाण्यामध्ये सोडायचे होते. तर ज्या टबमध्ये मी लोटस लावलेले आहे तर गाळणीमध्ये ते आधी गाळून घेतलं पाणी आणि अशा प्रकारे मी ते पाण्यामध्ये सोडायला सुरुवात केलेली आहे. गाळणीमध्ये जी घाण आहे ना ती यामध्ये मला टाकायची नव्हती, त्याकरिता मी बघू शकता अशा प्रकारे हळूवार ते मासे पाण्यामध्ये सोडलेले आहेत. त्यानंतर दुसरा टबसुद्धा त्याचप्रमाणे स्वच्छ केलेला आहे. तर बघू शकता ह्यामध्ये स्वच्छता झालेली आहे आणि दुसरा जो टब आहे ना तो सुद्धा खूप खराब झालेला आहे, त्यामध्ये सुद्धा गोंगलगाय एवढ्या झालेल्या आहेत ना, आता त्यासुद्धा काढून आणि सगळा टब स्वच्छ करायचा आहे. हे खरं तर काम 8-1 दिवस लेट झालं म्हणून असं स्वच्छता करावी लागली मला, नाहीतर एवढं खराब होत नाही. नेहमी काळजी घेतली तर अगदी स्वच्छ राहतं. तर बघा तिन्ही याच्यामध्ये लावून झालेले आहेत, 2 टपांमध्ये लावलेलं आहे, एकामध्ये लोटस आणि एकामध्ये वॉटर लिली लावलेली आहे. आणि एक जे भांडं आहे ते सिमेंटचं आहे, त्याच्यामध्ये मी झाड लावणार होती, पण म्हटलं चला आता आपल्याला ते इकडे तिकडे ठेवता येईल म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा लावूया. तर मी त्यातसुद्धा लावलेलं आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये होल होतं, मी ते होल हेमसेलनी मोजून टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे माझी टेरेसची स्वच्छता झालेली आहे. तर बघा स्वच्छ केल्यानंतर किती सुंदर म्हणजे वाटते ना आपल्याला. ज्यावेळेस आपण अशा ठिकाणी येऊन बसतो किंवा एखादं काम करतो ना तर आपलं मनसुद्धा प्रसन्न होत असतं. तर सुरुवातीला टेरेसवर माझी झाडं नव्हती, पण मी आता ह्या 2-3 वर्षापासून झाडं लावायला सुरुवात केली. तर आहे ना बघण्यासारखं या ठिकाणी वातावरण तयार झालेलं. तर अजून मला याच्यामध्ये बदल करायचे आहे, कारण भरपूर बदल करायचे आहे.
तर पुढील व्हिडिओमध्ये मी दाखवेलच मी काय काय बदल करणार आहे. तुम्ही बघितलं असेल मी कमळाची जी रोपं आहेत, जी झाडं आहेत ती कशी लावलेली आहेत. तर सोपं नाही हे काम बरं का, मी तरी बरंचसं दाखवलं नाही कारण याला खूप कष्ट करावे लागतात. ज्यावेळेस आपण त्या चिखलामध्ये हात टाकतो ना, आपले हातसुद्धा खूप खराब होतात. तर हे काम दिसायला अगदी सोपं होतं. साधारणतः मला 2-2.5 तास लागले सर्व काही करायला, कारण आहे एवढं पण याला खूप स्वच्छता करावी लागते. बऱ्याच दिवसांपासून ठरवलेलं होतं ते आज काम पूर्ण झालेलं आहे. साधारणतः 1 महिन्यापासून चाललं होतं की आज आपण लोटसचं बदलूया पाणी वगैरे, पण ते झालं नाही, तर आज झालं. आणि थोडं म्हटलं थोडं खरेदी करायची आहे, तर आम्ही शॉपमध्ये निघालेलो आहोत. तर गाऊन वगैरे बघायचे आहेत आणि इतर वस्तूसुद्धा बघूया. तर ज्यावेळेस आपण एखादी वस्तू घ्यायला जातो तर आपण ती वस्तू बघून तर होते आपली, परंतु आपल्याला दुसरी वस्तूसुद्धा आवडायला लागते. या शॉपमध्ये आल्यानंतर ज्यावेळेस आम्ही ऑनलाईन अशा प्रकारे नेटच्या ओढण्या बघितल्या होत्या ना, त्याच या ठिकाणी मिळाल्या. तर मी ओढणी घेतलेली आहे आणि या ठिकाणी प्लाझो पॅन्टसुद्धा खूप सुंदर डिझाईनमध्ये आहेत, त्याचप्रमाणे गाऊनसुद्धा आहेत. तर अशा प्रकारे थोडीफार इथे खरेदी केलेली आहे. त्यानंतर यांची 2 शॉप आहेत. एका याच्यामध्ये ड्रेस आहेत सगळे वेगवेगळ्या प्रकारामध्ये, कुर्तीज आहेत. त्याच्यानंतर बाहेर इतका पाऊस सुरू होता ना, तर आम्ही खरं पावसातच म्हणजे कमी पाऊस असताना आलो होतो, नंतर खूप पाऊस सुरू झाला. तर म्हटलं आता घरी जायचं होतं, पण म्हटलं चला थोड्या यांच्या दुसऱ्या शॉपमध्ये गेलो बाजूलाच, आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे बॅग्स वगैरे, परफ्यूम असं बरंचसं काही बघायला मिळालं. तर ही आयडिया म्हणून आम्ही बघितलेलं आहे, आपल्याला कधी वाटलं तर घेऊ शकतो. मला आजची दिलेली कमळाविषयीची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.